जागृत महाराष्ट्र न्यूजच्या बातमीनं जिल्हा प्रशासनाचे उघडले डोळे. बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र शवविच्छेदन गृहाचा दरवाजा बसवला. महाड तालुक्यातील बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र हे खेड्यापाड्यातील रुग्णांसाठी महत्त्वाचं आरोग्य केंद्र म्हणून ओळखलं जातं. मागील काही दिवसांपासून प्राथमिक आरोग्य केंद्र बिरवाडी येथील शवविच्छेदन गृहाला दरवाजा नसल्याची बातमी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलनं प्रकाशित केली होती. तसंच 2 दिवसांमध्ये जर शवविच्छेदन गृहाला दरवाजा लावला नाही तर छावा मराठा योद्धा संघटनेमार्फत निदर्शने करण्यात येतील असा इशारा संघटनेमार्फत देण्यात आला होता. मात्र जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीची दखल घेत जिल्हा प्रशासन जागं झालं आणि 2 दिवसांमध्येच प्राथमिक आरोग्य केंद्र बिरवाडी शवविच्छेदन गृहाला दरवाजा बसवण्यात आला. 2 दिवसांपूर्वी बिरवाडी इथं एका व्यावसायिकानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्याचा मृतदेह प्राथमिक आरोग्य केंद्र बिरवाडी येथील शवविच्छेदन गृहामध्ये ठेवण्यात आला होता. मात्र या शवविच्छेदन गृहाला दरवाजा नसल्याची माहिती सर्वत्र पसरली. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रतिनिधी रामदास चव्हाण यांनी याबाबत माहिती घेऊन बातमी प्रकाशित केली. बातमीची दखल घेताच जिल्हा प्रशासनाला जाग आली. प्रशासनानं त्वरित दरवाजा बसवून आजूबाजूची साफसफाई सुद्धा केली. या महत्त्वाच्या कामगिरीमुळे जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.